Hi everyone, happy new year. तसं वेगवेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला already happy new year wish केलेला आहे, पण आजचा दिवस हा 1 जानेवारीचा आणि त्या दिवशीचा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. तुमच्यापर्यंत जरा उशिरा पोहोचेल, पण काही हरकत नाही. त्याच दिवशी पोहोचवणं काही गोष्टी शक्य नसतात, म्हणून मी कम्युनिटी पोस्ट नाही तर मग शॉर्ट व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत त्या सिच्युएशनला पोहोचवत असते. पण चला, मी आज इथे सकाळी सकाळी बसली आणि खरं सांगायचं म्हटलं ना तर सकाळी आज जरा म्हणजे 7 वाजताच उठली होती. तसं निवांत, पियालाही सुट्टी आहे, पियाच्या पप्पांना पण सुट्टी आहे आणि तरीही 7 वाजताच उठली होती मी. आणि त्यानंतर म्हणजे मी आली आणि मस्त बाल्कनीतच इकडे तिकडे फ्लावर्स बघते. आंघोळ झाली त्यानंतर पण इथूनच बघते, फ्लावर्सच माझं बघणं चाललं आहे, मन काही आज भरतच नाही आहे. आणि मग विचार केला की व्हिडिओची सुरुवात कुठून करायची आजची, तर म्हटलं चला ज्या सिच्युएशनपासून मी आज माझ्या दिवसाची सुरुवात केली ना तिथूनच सुरुवात करूया. पुन्हा जाऊन चेअरवर बसले आणि व्हिडिओला सुरुवात केली. एकटीच फुलं बघत बसली होती जवळून, म्हटलं चला तुम्हालाही दाखवते, म्हणजे तुमचंही मन जरा प्रसन्न होईल. आणि हा 1 तारखेचा vlog असला, तुम्हाला 2-3 तारखेला मिळाला तरी तुम्हाला प्रसन्नताच मिळणार आहे सगळे माझे फ्लावर्स बघून. गावी गेलो ना 2-3 दिवस जरा जास्तच पाणी झालं बरं का झाडांमध्ये, आणि 1-2 दोन तर खराबच झाले आणि असं वाटतंय की 1-2 पण हळूहळू जाऊ शकतात. पण चला काही हरकत नाही, सगळे जसेच्या तसे असले तर मग मी नवीन कसे घेणार नाही का, आणि नवीन नवीन व्हरायटी मग तुमच्यासोबत कशा काय शेअर करू मी. इथे ॲक्झोरा वगैरे तुम्ही बघू शकतात, किती छान मस्त वाटतंय. आणि आजची दिवसाची सुरुवात जी झाली ना ती एकदम शांततेने झाली. आणि म्हणजे काल परवाच्या दिवशी जेव्हा मी विचार करत होती ना मला येणाऱ्या वर्षामध्ये मला काय पाहिजे, तेव्हा माझ्या माइंडमध्ये पैसे, हे घेऊ ते घेऊ असं काहीच नव्हतं. माझ्या मनात फक्त एकच गोष्ट होती की मला शांतता पाहिजे. आणि आजचा दिवसाची जी सुरुवात झाली ना ती खरंच खूप शांततेपासून झाली आहे. म्हणजे काही धावपळ नाही आहे, म्हणजे खूप जास्त गाड्यांचा आवाज वगैरे असतो ना, हॉर्न आणि लोकांची ठाकठूक, हे सुद्धा मला काहीच आज सकाळपासून ऐकायला मिळालं नाही आहे. सो असं वाटतंय की माझी छोटीशी जी इच्छा आहे ना की यावर्षी मला थोडी मनाची शांतता पाहिजे, ती मला मिळू शकते. आणि शांततेचं थोडं रिझन त्यामागचं एक होतं की पिया शांत झोपलेली होती म्हणून जरा घरामध्ये किलबिल कमी होती. आणि आता म्हटलं खूप उशीर झाला आहे आणि ब्रेकफास्ट आज आम्ही असं ठरवतोय की ब्रेकफास्ट मस्त बाहेर जाऊन करायचा आणि मग नंतरचं बघू जेवणाचं वगैरे. सो इथे तिला उठवायला आली होती, नाहीतर मग ती अजून पण अर्धा तास छान झोपली असती. आणि मी पडदा वगैरे उघडायच्या आधीच तिला म्हणजे मुलांना चाहूल लागलेली असती की ओके मम्मी आपल्याला उठवायला येणार आहे, त्याच्या 2-3 मिनटापूर्वीच त्यांची झोप झालेली असते, म्हणजे उघडलेली असते, पण ते पडून असतात की मम्मी येईल आपल्याला मस्त लाड करेल आणि मग उठवेल.
आणि तिला लागतं हे सगळं. स्कूल असली ना तरी पण म्हणजे मी तिला 4-4 वेळा उठवून गेल्यानंतर पण ती मम्मा मला उठवणं असं करून मला परत जावं लागतं आणि मग उचलून तिला आणावं लागतं. आणि हे बघा, मी तिला सांगितलं आता की तू माझं शर्ट घालून झोपली तर दाखव सगळ्यांना. म्हणजे आता एवढी जास्त थंडी नाही तशी, कारण खूप जास्त थंडी असली ना मग तिच्यासाठी जे स्वेटर घेतलं आहे मी पॅन्ट वगैरे ते घालते. आणि मग थोडी बारीक थंडी असली ना की मग ती माझं शर्ट घालून झोपते एक्स्ट्राचं. म्हणजे तिचं असं म्हणणं असतं की रात्री तू मला काही पकडू देत नाही, मग मला तुझं शर्ट देत जा. आणि ती लिलीपुट म्हणते त्याला, आणि लिलीपुट म्हणून म्हणून ती जी असते माझं कुठलं तरी शर्ट घेऊन येते. मग मी तिला तसं सांगते की तू जुनंवालंच घाल म्हणून, आणि मग घ्यायचं आणि घालायचं. आणि असं नेहमी असतं बरं का तिचं, कारण ती पांघरत नाही, मी हे तुम्हाला आधी पण सांगितलं आहे. आणि दोघं सॉक्स वगैरे घालून ठेवलेले असतात, पण सकाळी उठताना एक सॉक्स नेहमी पायातून कुठेतरी गायब झालेलं असतं, काय माहीत नाही. रात्री म्हणजे जाग येऊन ती फेकते काय सॉक्स तिलाच माहिती, पण दोघं सॉक्स कधीही सकाळी उठल्यावर नसतात. आणि बघा, म्हणजे मम्मी आली होती ना तर तेव्हा मी मम्मीला सांगितलं, म्हणजे एका कुंडीमध्ये असंच साईडला हे रोपटं झालेलं होतं. मम्मीला म्हटलं काय माहिती कसलं आलं आहे, काढून फेकू का? मम्मीने पाहिलं आणि म्हणली की हे टमॅटोचं आहे तर तू याला लावून दे कुंडीत. मग अशी खाली कुंडी होती तर याच्यात मी त्याला टमॅटोचं जे हे रोप आहे ना हे लावून दिलं आहे. आता बघूया फ्युचरमध्ये कसं ग्रो होतं.
वाजव बरं.
आणि उठल्या उठल्या इथे बघा पियाचं Piano वाजवणं जे आहे स्टार्ट झालेलं आहे. एक नवीन ट्यून शिकली ती, ऐका तुम्ही पुढे जरा वेळ.
परत परत परत.
खरंच छान आहे बरं का. म्हणजे मला पण काल परवापासून आलं आहे ना, मी पण 2-4 म्हणजे 5-10 मिनटं धरून बसते, काहीतरी सर्च करते मी यूट्यूबवर की ओके ही ट्यून इझी आहे का, मग ही आपण ट्राय करूया. आणि तुमच्यासोबत शॉर्ट व्हिडिओमध्ये पण शेअर केलं होतं मी. आता जोवर पिया ब्रश वगैरे करते ना तर तोवर म्हटलं जरा बाल्कनी बघूया. आणि पियाचे पप्पा मला काल पण बोलले की तू बाकीचे झाडं जे आहेत ते अजून पण तू उन्हात ठेवले नाही आहे, तर तू त्यांना लवकर ठेव, नाही तर मग हे पण जातील. आणि यामागचं काळजीचं रिझन त्यांचं खूप स्वार्थी आहे बरं का. म्हणजे काय आहे की त्यांना माहिती आहे की हिचे झाडं खराब झाले की ही माझेच पैसे संपवणार आहे. जरी आता पैसे माझे असले तरी मला जे आहे त्यांनाच घेऊन जावं लागतं प्लांट्स घेण्यासाठी, म्हणून काही गोष्टी मला त्यांच्या ऐकून घ्याव्या लागतात, नाहीतर आपण कुठे ऐकतो नाही का. चला, कॉमेडीचा विषय होता हा सगळा. आणि इथे आम्ही सकाळी जेच 2-4 प्लांट्सला जागा नव्हती ना तर ती थोडी कुंड्या एकमेकांमध्ये असं सरकवून जागा केली आणि तिथे ठेवून दिले, जेणेकरून ऊन आता चांगलं पडतंय तर लवकर सुकतील, म्हणजे त्याच्यातलं पाणी आणि खराब होणारे असतील तर ते होणार नाही. आणि झाडांना ऊन मिळालं तर छानच वाटतं, मग फुलं पण छान येतात. त्यानंतर आम्ही इथे इडली सांबार वगैरे जे होतं ना असं थोडं खाण्यासाठी आलो होतो, पोहे वगैरे असं प्लॅन केलेला होता. उशीरच झाला आहे, जवळजवळ 10:30च्या आसपास झालेले आहेत. कारण पियाचा ब्रश झाला, आंघोळ वगैरे करायचा प्लॅन होता तिचा, पण केली आम्ही कॅन्सल. म्हटलं आधी खाऊन येऊया आणि मगच बघूया. तर इडली सांबार पोहे मस्त असा आता आम्ही नाश्ता करतो आणि मग आपण भेटूयात.
नवीन वर्षाची सगळ्यात मोठी एक्साइटमेंटवाली गोष्ट कुठली असते तर ती नवीन कॅलेंडर लावणं. मम्मीनेच हे आणून दिलं होतं, आता आली होती आणि बऱ्यापैकी तीच घेऊन येते. ते ब्रह्मकुमारीजमध्ये वगैरे मम्मी जात असते तर त्यांना तिकडे मिळतात. मम्मी माझ्यासाठी पण एक्स्ट्राचं मागवून ठेवते आणि मग नेहमी पियाच्या बड्डेला वगैरे जे असतं ते बरोबर आमच्यापर्यंत नवीन कॅलेंडर पोचतं. नवीन घ्यायची आम्हाला विकत घ्यायची गरज पडत नाही. आणि महत्त्वाचा भाग म्हणजे हा असतो की आपण सगळ्यात आधी हे चेक करतो की कुठल्या महिन्यामध्ये किती किती सुट्ट्या आहेत, आपल्या बड्डेला कुठला वार येतो आहे. हे सगळे एक्साइटमेंट हे प्रत्येकाच्या घरामध्ये आणि ही प्रत्येकाची रुटीन सेमच असते. माझं तेच चेक करणं चाललं होतं की पियाच्या बड्डेला सुट्टी आहे की नाही, यांच्या बड्डेला सुट्टी आहे की नाही, किती सुट्ट्या वगैरे मिळतील असं सगळं. आणि त्यानंतर जे आहे आत्ता आम्ही बसलो आहे आणि हे 1 तारखेचं ना मागच्या 3-4 वर्षापासून आमचं हे फिक्स रुटीन आहे की 1 जानेवारीला बसायचं आणि जे आहे ना गेल्या वर्षीची जी wishlist बनवलेली असते तर ती चेक करायची की तिच्यामधून आपण काय काय कंप्लीट केलं आहे किंवा काय काय उरलं आहे. तसं 1-2च गोष्टी उरल्या आहेत, 2023मध्ये लिहून ठेवलेलं होतं त्यापैकी. आणि मग नवीन wishlist पण बनवायची आणि ज्या जुन्या गोष्टी आहेत ज्या राहून गेल्या आहेत त्या पण त्यामध्ये ॲड करायच्या. म्हणजे काय होतं की एवढी मोठ्या गोष्ट नसते पण त्या एका दिवसापुरती ही एक्साइटमेंट पण असते. आणि जेव्हा आपण पुढच्या वेळेला ओपन करतो तेव्हा जी टिकमार्क करतो ना, ओके कार आपण लिहिली होती, कार पण घेतली गेली, फर्निचर लिहिलं होतं, फर्निचर पण झालं, ती जी खूप मोठा आनंद असतो ना तो पण काहीतरी वेगळा असतो. आणि लाईफमध्ये थोडंसं अजून आपल्याला हे पण असतं की ओके आपल्या wishlistमध्ये ह्या पण गोष्टी आहेत बरं का, आपल्याला यासाठी पण अजून धावपळ करायची आहे, पैसे जमवायचे आहेत, सेविंग करायची, या सगळ्या गोष्टी. आणि इथे पियाचं चाललेलं पण होतं की मम्मा मला तू टॉईज पण माझं लिही म्हणून, कारण मुलांचं काय, मुलांचं तेच आहे, फक्त टॉईज पाहिजे, स्टेशनरी पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी. म्हणजे ती जरा मोठी राहिली असती ना अजून तर तिने माझ्या हातातून पेन घेऊन स्वतःची एक लाईन तिथे लिहून दिली असती की toys for Piya, stationeries for Piya असं सगळं. पण तिला आता रीड करता येतं त्यामुळे मी तिला उल्लू नाही बनवू शकत की पिया लिहिलं आहे म्हणून. तुम्ही पुढे बघा तिचं अगदी मला प्लीज म्हणून म्हणून तिने टॉईज लिहिलं आहे तिथे. पण छान असतं, असं काहीतरी झालंच पाहिजे. हे पहा तिचं चाललं आहे प्लीज मम्मा टॉईज लिही ना म्हणून. समोरच पियाचे पप्पा पण बसले होते. मी नाही ऐकलं ना मग ती त्यांना सांगते की मम्मा लिहित नाही, तुम्ही मम्माला सांगा आणि माझं एकच गोष्ट आहे, तुमच्या किती साऱ्या आहेत आणि मग मला मला माझं तुम्हीच फक्त लिहित नाही, हे सगळं असतं. आणि प्रत्येक वर्षी तिचं ती लिहितेच तिथे टॉईज पाहिजे, पण शेवटी आपण घ्यायचं तेच घेतो, पण समाधानासाठी द्यायची एक लाईन फक्त लिहून की टॉईज फॉर पिया असं म्हणून. पण ह्या सगळ्या गोष्टी खूप जास्त एक्सायटेड करणाऱ्या असतात आणि नवीन वर्षाची सुरुवात पण छान होते. येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला भरपूर गोष्टी करायच्या असतात, याची पण थोडीशी जी असते आपल्यासमोर एक टार्गेट असते की ओके आपल्याला हे हे अचीव करायचं आहे या वर्षामध्ये. तसं मी तुम्हाला म्हणली की मला शांततेसोबत ज्या आहेत ज्या आता मी wishlist बनवते त्या पण कंप्लीट करण्यासाठी भरपूर मेहनत करायचीच आहे. आणि आता लिहून घेतो पूर्ण ही wishlist आमची.
नाश्ता करून आल्यानंतर wishlist बनवली आणि त्यानंतर आम्ही तिघंजण झोपलो होतो. म्हणजे जेवण पण नाही बनवलं. म्हणजे असं झालं होतं ना नाश्ता करून की असं जड अंग होतं ना, तसं झालं होतं. आणि मी यांना किती वेळा बोलली पण की आज वर्षाचा पहिला दिवस आहे आणि आपण असे वागतोय. म्हणजे एक असतं ना असं कॉमेडीमध्ये की आपण वर्षभर असंच वागू बरं का, तसं मी त्यांना म्हणत होती. फ्रेश होण्याचा प्रयत्न पण करत होती, काहीतरी अट्रॅक्टिव्ह असं काहीतरी करूया, एनर्जेटिक करूया, पण काही नाही. शेवटी झोपलो 1-1.5 तास आणि मगच जरा बरं वाटलं. आणि म्हणजे थकवा पण थोडा आलेला असतो, त्यामुळे मनुष्याला वाटते की चला झोपूया. आणि अजूनही काहीच भूक नाही आम्हाला. मी झोपलेलीच होती, ते दोघंजण उठलेत आणि हे Piano पकडून बसलेत. म्हणजे काय आहे ना की आता Piano त्यांच्या दोघांसाठी मागवला आहे, पण त्याचा सगळ्यात जास्त फायदा मी घेते असं मला वाटते. मीच जास्त वाजवत बसते वेळात वेळ काढून. इथे खाली नोट्स लिहिल्या आहे की किती किती नंबर कसा कसा वाजवायचा. आणि त्यानंतर ज्या ही प्रॅक्टिस चालली आहे त्यांना आज सोडून मग काय नंतर एवढा जास्त वेळ नाही मिळणार. सुट्टीच्या दिवशी जे आहे ते पकडून बसू शकतात की ओके चला आता जरा प्रॅक्टिस करूया. त्यांना आवडतं Piano वगैरे वाजवायला आणि माझ्या मागे खूप वर्षापासून लागले होते घेऊयात घेऊयात. फायनली आता आला आहे घरात, तर त्याचा फायदा पण मी घेणार आहे. आणि मी शिकली पण थोडं वाजवणं. आणि आता जे आहे ना 4:30 वाजले. आता आमचं असं डिसिजन झालं आहे की आता जेवण तर काही केलं नाही, अजूनही खूप भूक लागली असं बिलकुल पण नाही, माहीत नाही आज असं काय झालं, कधीतरी होतं असं. तर आता चहा ठेवतोय. आणि काही दिवसापूर्वी ना हा पार्लेजीचा पुडा आणला होता. म्हणजे आधी पार्लेजी मिळायचा, त्यानंतर पार्लेजी गोल्ड मिळायला लागला, आता रॉयल पार्लेजी मिळतोय. म्हटलं चला ट्राय करूया. बरेच दिवस झाले आणला होता घरामध्ये आणि अशी काही एक्साइटमेंट नव्हती एवढं खाण्याची, पण आज म्हटलं चला जेवण पण नाही केलं आहे तर करूया ट्राय. सो पुढं म्हणजे बिस्किट वगैरे आहे चांगला आणि थोडंसं त्यांनी इम्प्लिमेंट केलं आहे, त्यामध्ये साईज त्याची मोठी केली आहे, पॅकेजिंग थोडी वेगळी केली आहे आणि कॉस्ट तेवढी थोडी वाढवून दिली आहे. पण पाहिजे असतं कंपनीलाही काही ना काही एक्स्ट्रा कस्टमर नेहमी कंटिन्यू राहिले पाहिजे, तर त्यांना काही ना काही गोष्टी ॲडिशनल द्याव्या लागतात. सो त्या पद्धतीचं आहे, कधीतरी ट्राय करून बघा. थोडं कॉस्टली आहे नॉर्मल पार्लेजीपेक्षा, पण मोठा आहे साईजमध्ये आणि टेस्टला थोडा छान आहे. आणि हो, नवीन वर्षाची तुमची wishlist बनवून झाली आहे की नाही ते मला नक्की सांगा कमेंटमधून. आणि बनवली नसेल तर बनवा, खूप फरक पडतो आपण एका कागदावर लिहून ठेवल्या ना काही गोष्टी आणि जेव्हा आपण पुढच्या वर्षी बघतो ना त्या कंप्लीट झालेल्या किंवा कंप्लीट करायच्या आहे, पुढच्या वर्षी डबलची जी एनर्जी असते ना ती येते आपल्यामध्ये की ओके आपण लिहून ठेवलं होतं पण आपण काही केलंच नाही. मग ते कुठल्याही बाबतीमध्ये असो, आपल्याला काही विकत घ्यायचं असो किंवा मग आपल्याला आपल्या स्वतःच्या शरीराच्या बाबतीत असो, काही चांगल्या हॅबिट्स असतील, मुलांबद्दल काही गोष्टी असतील, त्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण त्याची झाल्या आहेत त्याची टिकमार्क करतो किंवा बाकी असेल तर नवीन जी डबल एनर्जी आपण त्या गोष्टीसाठी लावतो ना, तर त्याचा म्हणजे कुठेतरी इम्पॅक्ट पडतो त्या गोष्टीचा आणि आपण ते करण्याचा प्रयत्न करतो जर आपण लिहून ठेवलं असेल तर. आणि चला आता जोवर चहा उकडत होती ना तोवर म्हटलं झाडांना पाणी देऊया. ॲक्च्युली काही झाडांना सकाळीच पाण्याची गरज होती, पण मी काही दिलं नव्हतं, मला पूर्ण सुकू द्यायचे होते त्यांना. आणि ही जी डब्बा आहे ना, यामध्ये NPK आहे. मी 1 किलोचं पॅकेट मागवून घेतलं होतं 2-3 वर्षापूर्वी आणि डब्यात भरून ठेवलं होतं. काही नाही, 1 चम्मच घ्यायचं फक्त आणि 1-1.5 लिटर पाण्यामध्ये जे आहे हे म्हणजे साखरेसारखं मिठासारखं दिसतं ते पाण्यात मिक्स करायचं आणि डायरेक्ट तुम्ही कुंडीत पण टाकू शकतात, नाहीतर मग स्प्रे बॉटलमध्ये भरायचं आणि पत्त्यांवर स्प्रे करायचं. याच्याने फ्लावर्स वगैरे पण छान येतात. NPK म्हणजे नायट्रोजन, पोटॅशियम असं जे काही सगळं असतं ना, त्याचं हे सगळं मिश्रण असतं. आणि कार्बोहायड्रेट्स वगैरे जे काय असेल ते, पण ते झाडांसाठी खूप छान असतं. इंडोर, आउटडोअर, फ्लावरिंग प्लांट्स असतील सगळ्यांसाठी खूप छान असतं हे. मला जर मीशो वगैरेवर लिंक मिळाली ना तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. मागे पण तुमच्यासोबत मी एक वेळा शेअर केलं होतं आणि मग तुम्ही असं फ्लावरिंग वगैरे प्लांट्स दाखवले की मला विचारताच की तू काय घालतेस. तर अशा मल्टिपल गोष्टी आहेत, एका गोष्टीने होत नाही, 2-4 गोष्टी ज्या आपल्याकडे असल्या पाहिजे. जसं म्हणजे ज्या झाडांची जशी रिक्वायरमेंट असली ना, हळूहळू आपल्याला एक्सपिरियन्स येतो ह्या गोष्टींचा की कुठे कुठे काय काय यूज केलं पाहिजे. स्टार्टिंगचा थोडा स्ट्रगल पिरियड असतो, पण त्यानंतर आपल्याला अनुभव यायला लागतो आणि आपल्याला समजायला लागतं की ओके, असं असं जे आहे आपण याला यूज केलं पाहिजे. सो तुम्ही 15 दिवसातून एकदा पाण्यामध्ये डायल्यूट करून जे आहे सगळ्या झाडांना देऊ शकता त्याला, आणि स्प्रे पण 15 दिवसातून केला तरीही चालतो. आणि त्यानंतर माझी चहा झाली होती. आता मस्त आम्ही जे आहे इथे फॅमिली टाईम एन्जॉय करतो विथ नवीन बिस्किटच्या पुड्यासोबत आणि बिस्किटसोबत. मस्त आहे बिस्किट, पण मला असं वाटतंय की उगाच गरिबाच्या खिशाला कापायचे कामं आहेत, पण कधीतरी काहीतरी नवीन ट्राय करायचं असेल तर एखादा असं नवीन मग विकत घ्यायला काही हरकत नाही. आणि नवीन वर्षाचं महत्त्वाचं जेवण स्किप करून आम्ही लोकं इथे जे आहे चहा आणि बिस्किटवर गुजारा करतोय. म्हणजे गुजारा नाही म्हणता येणार की जे पण जशी रुटीन चालली ना आतापर्यंत, जो दिवस जातोय ना तो अगदी मला जसं वर्ष पाहिजे ना माझं तसं चाललंय की निवांत. म्हणजे स्वयंपाक स्किप झाला म्हणजे आपल्यासाठी अजून जास्त आनंदाची गोष्ट काय असणार नाही का. सकाळचा असो की रात्रीचा असो, कोणी म्हटलं फक्त खिचडी टाक तरी आपण आनंदी होऊन जातो. आणि आज तर मी स्वयंपाकच केला नाही. म्हणजे जर ही गोष्ट खरी असली ना की वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण जे करतो तेच वर्षभर करतो, तर किती छान होईल ना. माझा दररोज एक टाईमचा स्वयंपाक डायरेक्ट स्किप होईल, पण असं होत नसतं. चला आजचा दिवस एन्जॉय करते मी. आजचा दिवस वाचला तेवढा स्वयंपाकाचा, उद्यापासून जी रेग्युलर रुटीन आहे ती तर राहणारच आहे. गोष्ट मीच विकत घेऊ देत नव्हते आणि मलाच इतकं आवडतंय ना आता याला वाजवणं. नवीन ट्यून शिकली मी, त्याचा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता पण तो बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचला नाही. कदाचित मी रॉंग टायमाला अपलोड केला होता, म्हणून तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की चेक करा त्याला. आणि चला आता ऐकून घ्या आधी.
आम्ही आता निघालेलो आहोत आमच्या इथे जे खंडोबाचं मंदिर आहे ना तिथे. म्हणजे आमच्या डोक्यात असं काहीही नव्हतं, डायरेक्ट निघालो की एखादं शांत मस्त मंदिरावर जाऊया, तिथे जरा वॉक वगैरे करूया, दर्शन वगैरे घेऊया आणि घरी येऊन जे आहे पनीर पडलेलं आहे फ्रीजमध्ये, पनीरची भाजी बनवूया, अशा हिशोबाने आम्ही निघालो. आणि तिकडे गेल्यावर थोडं मग लक्षात आलं, भीमा कोरेगाव हे आमच्या वाघोलीपासून खूपच जवळ आहे. त्यामुळे आज जे म्हणजे पर्सनल नेट वगैरे असतात ना, आपण जे मोबाईलचं नेट वगैरे असतं ते पण सगळं बंद असतं 1 जानेवारीला. प्रत्येक वर्षी असतं हे आणि भरपूर गर्दी असते, सगळे लोकं तिकडे येत असतात. त्यामुळे आम्ही ज्या मंदिराच्या दिशेने जात होतो ना तिकडेही त्यांच्यासाठी पार्किंग वगैरेची व्यवस्था केली होती आणि म्हणून तिकडे काही पोलिसांनी आम्हाला पुढे जाऊ दिलं नाही, खूपच गर्दी होती म्हणून आम्ही तिथूनच यू टर्न मारला. जोगेश्वरीचं मंदिर पण आहे आमच्या इथून, पण मग आम्ही थोडं उशिरा निघालो होतो, सो आम्हाला रिटर्न यायला खूप उशीर झाला असता, म्हणून म्हटलं वॉकच करायचं आहे तर इथं करूया. आणि शेवटी त्याच गोष्टी आपल्यासोबत घडतात ज्या आपल्या नशिबात लिहून असतात. आज काही खंडोबाचं म्हणजे मंदिरात जाऊन दर्शन काही लिहिलं नव्हतं, म्हणून फक्त वॉकवर जे आहे आजची गोष्ट संपणार आहे. काही हरकत नाही, परत सुट्ट्या येताच आहे, तेव्हा जाऊयात, तेव्हा दर्शन करूयात. माणसाने नेहमी पॉझिटिव्ह असलं पाहिजे, हे की नाही. आणि आता इथे आम्ही मस्त वॉक करतो, 2-3 राऊंड मारू इथून आणि मग घरी जाऊन स्वयंपाक आहेच आपला. चला मग आता या वॉकसोबत माझा व्हिडिओ मी संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला हा माझा 1 जानेवारीचा व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.